नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर उद्याचा व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही चालू घडामोडीचं टार्गेट दिलेलं असतं ते तुम्हाला पूर्ण करायचं असतं. तर त्यासाठीच आपण ही टार्गेट सिरीज आहे ती चालू घडामोडी विषयासाठी चालू केलेली आहे. ही टार्गेट सिरीज कोणासाठी आहे? जे कोणी कंबाईनची पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसमध्ये देणार असतील आणि जे कोणी एम पी एस सी दोन हजार पंचवीस आणि कंबाईन दोन हजार पंचवीसची तयारी करत असेल त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. म्हणजे कोणकोणत्या घटना घडलेल्या ते तुम्हाला टार्गेटच्या माध्यमातून सांगितलं जातं आणि तुम्हाला तिथे रेफरन्स वापरून ते तुम्हाला पूर्ण करायचे असतं वाचून. तर आता ज्यांना कोणाला जे के टूच्या पी डी एफ हवे असेल त्यांनी डिस्क्रिप्शन जे आहे ते चेक करू शकता व्हिडिओचं, त्याच्यामध्ये सर्व माहिती जी आहे ती दिलेली आहे. तर आतापर्यंत आपण कोणकोणते चालू घडामोडीचे चॅप्टर्स जे आहे ते टार्गेटच्या माध्यमातून पूर्ण केलेले आहेत त्या सोर्सेसमधून बघा. सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि तेहतीस मधून राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल व निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान व तंत्रज्ञान, अंतरिक्ष घडामोडी, आर्थिक घडामोडी, योजना व उपक्रम, त्याच्यानंतर समित्या व आयोग, कृषी व पर्यावरण, चर्चेतील पुस्तके, हे चौदा चॅप्टर्स जे आहेत ते आपण सिम्प्लिफाईडचे अंक बत्तीस आणि तेहतीस मधून जे आहे ते पूर्ण केलेले आहेत. आणि आजपासून आपण पंधरा चॅप्टर घेतो ज्याचं नाव आहे महोत्सव व परिषदा. ठीक आहे. तसंच परिक्रमाचा फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसच्या मासिकातून जागतिक घडामोडी, राजकीय व घटनात्मक घडामोडी, महाराष्ट्र घडामोडी, विज्ञान व तंत्रज्ञान घडामोडी, पुरस्कार व पुस्तके हे पाच चॅप्टर आपण संपवलेले आहेत आणि सहावा चॅप्टर आपला चालू आहे ज्याचं नाव आहे आर्थिक घडामोडी. आणि जे के टुडेच्या एम सी क्यू तुम्हाला सांगितले की रोज तुम्हाला पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता पाठ करायचे आहेत, लक्षात ठेवायचे, सोडवायचे आहेत आणि परीक्षेमध्ये प्रश्न पडला की विदिन सेकंदामध्ये त्याचं उत्तर यायला पाहिजे. अशा प्रकारे या पीडीएफची तुम्हाला उजळणी जी आहे ती करायची आहे. तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, कारण मिळणारा कालावधी आणि सिलेबस लक्षात घेता आपल्याकडे वेळ कमी आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर उठा, विचार करत राहू नका, ॲक्शन घ्या आणि वाचायला सुरुवात करा. तर टार्गेटचा कालावधी बघा, एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. काय संपवायचं आहे? जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी. मात्र आपल्याला ह्या विषयासाठी मिळणारा वेळ हा अत्यंत कमी आहे, म्हणजे कमीत कमी एक तास, जास्तीत जास्त दीड ते दोन तासच आपण या विषयासाठी देऊ शकतो. त्याच्यामुळे हा कालावधी जो आहे तो थोडासा वाढू शकतो. तर याच्यामध्ये आपण सहा महिन्याचं current affairs जे आहे ते आपण जे ठरवलेलं आहे ते कम्प्लिटली तुमच्या चॅनलवरती क्लिअर करून घेणार आहे, काही सुद्धा टेन्शन घेऊ नका. तर यासाठी सोर्सेस आपण वापरतोय सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि तेहतीस, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसचं आणि जे के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीस पर्यंतच्या. तर आता सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीसवा घ्यायचा, त्याच्यामध्ये महोत्सव आणि परिषद हा चॅप्टर ओपन करा आणि त्यामधून हे सांगितलेले मुद्दे जे आहेत हे उद्यापर्यंत तुम्हाला वाचून सगळे कंप्लीट करायचे आहेत. तर व्यवस्थित बघा आता. तर साहित्योत्सव, भारत स्टीम बॉयलर एक्सपो दोन हजार चोवीस, राष्ट्रीय फलोत्पादन मेळा दोन हजार चोवीस, संसद खेल Mahakumbh three point O, All India Research Scholar Summit, Blue Stocks बैठक, पोषण उत्सव सेलिब्रेटिंग न्यूट्रिशन, भारत टेक्स दोन हजार चोवीस, जे तेहतीस व्यापार मंत्र्यांची बैठक, मोबाईल वर्ल्ड काँग्रेस, रायसीना संवाद, आशिया इकॉनॉमिक डायलॉग दोन हजार चोवीस, ईशान्य युवा महोत्सव दोन हजार चोवीस, एमटेक्स चोवीस, त्याच्यानंतर ॲटिगा संयुक्त समितीची बैठक, ग्लोबल इमिग्रेशन समिट, कडुनिंब परिषद व कडुनिंब व्यापार मेळा, जल जीवन मिशन आणि स्वच्छ भारत मिशन ग्रामीण राष्ट्रीय परिषद, आदी महोत्सव, राष्ट्रीय आदि आदिवासी उत्सव, जागतिक सामाजिक मंच, इंडस एक्स परिषद, भविष्यातील कौशल्य शिखर परिषद, वर्ल्ड डिफेन्स शो दोन हजार चोवीस, म्युनिच सुरक्षा परिषद दोन हजार चोवीस, सुफलम स्टार्टअप कॉन्क्लेव्ह दोन हजार चोवीस, सौर आण्विक सौर औष्णिक तंत्रज्ञानावरील परिषद, All India Police Duty Meet, Hindi Mahasagar परिषद. त्याच्यानंतर आहे आंतरराष्ट्रीय जल परिषद, World Government Summit, Road to Paris दोन हजार चोवीस परिषद, जागतिक पुस्तक मेळा दोन हजार चोवीस, विविधता का अमृत महोत्सव, भारत रंग महोत्सव दोन हजार चोवीस, वेरूळ अजिंठा आंतरराष्ट्रीय महोत्सव, जागतिक शाश्वत विकास परिषद दोन हजार चोवीस, समुद्री शैवाल लागवडीवरील परिषद, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, विद्रोही मराठी साहित्य संमेलन, राष्ट्रीय आरोग्य मेळा, भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार चोवीस, सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळा. त्याच्यानंतर आहे धोरणात्मक व्यापार नियंत्रणावर राष्ट्रीय परिषद, मराठी तितुका मेळावा, भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव, पी एम गतिशक्ती शिखर परिषद, पक्केपागा हॉर्नबिल उत्सव, मुंबई एअर शो दोन हजार चोवीस, राष्ट्रीय युवा महोत्सव, इंडस फूड दोन हजार चोवीस, राष्ट्रीय कला उत्सव दोन हजार चोवीस, राष्ट्रीय युवा महोत्सव, व्हायब्रंट गुजरात गुंतवणूकदार परिषद, आत्मनिर्भर भारत उत्सव दोन हजार चोवीस, दिव्य कला मेळा दोन हजार तेवीस, शंभरवे नाट्य संमेलन. त्याच्यानंतर आहे भारतीय विज्ञान काँग्रेस दोन हजार चोवीस, मध महोत्सव, उल्हास मेळा आणि पोषण पखवाडा पंधरवडा दोन हजार चोवीस. तर हे जे सांगितलेले पॉईंट्स आहेत हे जितके जास्त मोठे नाहीत लक्षात घ्या, हे संक्षिप्त स्वरूपामध्येच पॉईंट आहेत पुस्तकामध्ये, जास्तीत जास्त सहा ते आठ पेजेस असतील. तर व्यवस्थित तुम्ही जर प्रॉपर एका सीटवरती बसला एक ते दीड तास तर तुमच्या सगळ्या गोष्टी ज्या असतील त्या वाचून होतील, मात्र हे वाचून घ्या, ठीक आहे. तर हे महोत्सव आणि परिषदामध्ये सांगितलेले पॉईंट जे आहेत ते आजच्या आज क्लिअर करून घ्या, म्हणजे उद्याचे पॉईंट तुमच्या अंगावरती पडणार नाहीत आणि हा एक तास तुम्हाला नंतर पुन्हा भारी पडू शकतो जर तुम्ही हा मिस आउट केला तर. त्याच्यानंतर आहे परिक्रमाचं मासिक घ्यायचं फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं आणि त्याच्यामध्ये आर्थिक ॲट ए ग्लान्स म्हणजे संक्षिप्त स्वरूपामध्ये सुद्धा ह्या न्यूज आहेत. तर एक एक न्यूज केअरफुली सांगतो, ते सगळं वाचून घ्या त्या मासिकातून. तर पहिली आहे ईस्टर्न डेडिकेटेड फ्रेंड फ्रेट कॉरिडॉरच्या विभागाचे पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन, ई आर एस मोबाईल ॲपचं अनावरण, इंडिगो वर्षभरात शंभर दशलक्ष प्रवाशांची वाहतूक करणारी पहिली भारतीय एअरलाईन, दोन हजार तेवीसमध्ये भारतीय बँकामध्ये दावा न केलेल्या ठेवींचे मूल्य बेचाळीस हजार दोनशे सत्तर कोटींवर, आरबीआयकडून सहा पेमेंट ॲग्रिगेटरना परवाने मंजूर, I C A आयकडून भारतातील चार्टर्ड अकाउंटंटसाठी नवीन लोगो जाहीर, भारतीय रेल्वेच्या राष्ट्रीय अकादमीच्या मालमत्तेचे गतिशक्ती विद्यापीठात संक्रमण, National Geo Science Data Repository Portal, विमा विस्तार नाविन्यपूर्ण ऑल इन वन विमा सुविधा, उत्तर प्रदेशातील लखनौमध्ये उभारले जाणार देशातील पहिले ए आय शहर, बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या अध्यक्षपदी प्रमोद अग्रवाल यांची नियुक्ती, कर्नाटकच्या K S R T C परिवहन महामंडळाकडून नम्मा कार्गो लॉजिस्टिकचं अनावरण, चेन्नईच्या एन्नोर भागात अमोनिया गॅस गळतीची घटना, अयोध्या रेल्वे स्थानकाचे नामकरण अयोध्या धाम असं करण्यात येणार, अयोध्या विमानतळाचं नामकरण महर्षी वाल्मिकी विमानतळ होणार. त्याच्यानंतर आरबीआयकडून I D F C आणि I D F C first bank विलिनीकरणाला मान्यता. भारत जीपीटी कार्यक्रम आणि स्मार्ट टीव्ही ऑपरेटिंग सिस्टीमसाठी सहकार्य करार. भारतीय अन्नधान्य महामंडळाकडील तांदूळ भारत ब्रेड म्हणून बाजारात आणला जाणार. द्वारका येथे सुरू होणार भारतातील पहिले पाणबुडी पर्यटन. सरकारकडून अल्प बचत योजनांवरील व्याजदरात बदल. सुरत विमानतळ आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून घोषित. मध्य प्रदेश आणि राजस्थान सरकारची पार्वती कालीसिंध नदीजोड प्रकल्पावर सहमती. उत्तर प्रदेश हे देशातील द्वितीय सर्वात मोठे अर्थव्यवस्था राज्य. National geology data collection portal सुरू. देशातील क्रिप्टोकरन्सी गुंतवणूकदारांची सर्वाधिक टक्केवारी दिल्लीत. दोन हजार तेवीस मध्ये युपीआयद्वारे अठरा लाख कोटी रुपयांचे विक्रमी व्यवहार. मोठ्या युसीबी साठी घाऊक ठेव मर्यादा आता एक कोटी रुपये आणि त्याहून अधिक. तंबाखू उत्पादक शेतकऱ्यांसाठी I T सीचा मायक्रोसॉफ्ट आणि स्कायमेट सोबत सहकार्य करार. प्रयागराजमध्ये उत्तर प्रदेशातील पहिल्या फ्लोटिंग रेस्टॉरंटचे उद्घाटन. तिरुचिरापल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळावरील नवीन टर्मिनल इमारतीचं उद्घाटन. नंतर तामिळनाडूमध्ये डी एफ आर पी प्रकल्पाचं उद्घाटन. फ्लिपकार्टच्या बिन्नी बन्सल यांच्याकडून ऑफ डोअर या नवीन स्टार्टअपचं अनावरण. ओला इलेक्ट्रिक पी एल I योजनेची पात्रता मिळवणारी पहिली भारतीय ईव्ही कंपनी. वैद्यकीय उपकरणांची आयात सुलभ करण्यासाठी भारताकडून नॅशनल सिंगल विंडो सिस्टीमचं अनावरण. हैदराबाद बेंगळुरू विमानतळे जागतिक ऑन टाइम रँकिंगमध्ये उच्चस्थानी. रिलायन्स इंडस्ट्रीजला भारतातील पहिले I S C C plus प्रमाणपत्र प्राप्त. व्हायब्रंट गुजरात समिटमध्ये झेक प्रजासत्ताकाचे पंतप्रधान प्रमुख पाहुणे. संजू अगरवाल यांची National Investment and Infrastructure Fund लिमिटेडचे सीईओ आणि एम डी म्हणून नियुक्ती. कोलकाता येथे आंतरदेशीय जलमार्ग विकास परिषदेची पहिली बैठक. रिव्हर क्रूज पर्यटन आणि ग्रीन वेसल्समध्ये सरकार साठ हजार कोटींची गुंतवणूक करणार. ओ एन जी सीकडून कृष्णा गोदावरी डीप वॉटर ब्लॉकमध्ये पहिले तेल उत्पादन सुरू. मायक्रोसॉफ्ट इंडियाचा ए I Odissi उपक्रम. ग्रेटर नोएडामध्ये इंडस फूड दोन हजार चोवीसचं उद्घाटन. स्टार्टअप इंडिया इनोव्हेशन सप्ताह दोन हजार चोवीसचं आयोजन. पैसा डॅशबोर्ड आणि पी एम सौनिधी सौनिधी पोर्टलचं अनावरण. हे लक्षात ठेवा, एस व्ही ए निधी सौनिधी पोर्टलचं अनावरण. त्याच्यानंतर आहे नवीन पटनाईक यांच्या हस्ते ओडिशातील मलकानगिरी विमानतळाचं उद्घाटन. सिमटेक कंपनी गुजरातमधील सानंद येथे सेमीकंडक्टर उत्पादन प्रकल्प उभारणार. भारत आणि सिंगापूर दरम्यान क्रॉस बॉर्डर रेमिटन्ससाठी युपीआय पे नाव लिंकेचं अनावरण. आरबीआयचे डेप्युटी गव्हर्नर मायकेल पात्रा यांना एक वर्षाची मुदतवाढ. पंतप्रधानांच्या हस्ते आंध्र प्रदेशातील नॅसिन कॅम्पसचं उद्घाटन. नॅशनल ट्रान्झिट पास प्रणाली, सागर परिक्रमेचा दहावा टप्पा I R E D A द्वारे दोन हजार चोवीस हे मानव संसाधन विकास आणि शिस्त वर्ष म्हणून घोषित. Ravindra Kumar Tyagi Power Grid Corporation of India लिमिटेडचे नवे अध्यक्ष. जम्मू काश्मीरमध्ये मेगा नॉर्थ इंडिया स्टार्टअप एक्स्पोचं आयोजन. नवी दिल्ली येथे आत्मनिर्भर भारत उत्सव दोन हजार चोवीस आयोजन. ब्लूमबर्गच्या अब्जाधीशांच्या यादीत एलोन मस्क जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती. शशी सिंग हे ऑल इंडिया रबर इंडस्ट्री असोसिएशनचे नवे अध्यक्ष. E R net web portal, Adani Hindenburg प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल.
तर हे अशा प्रकारचे जे ॲट ए ग्लान्स म्हणजे संक्षिप्त स्वरूपातल्या या फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या अंकामधले ह्या आर्थिक घडामोडी आहेत सगळ्या, ठीक आहे, संक्षिप्त स्वरूपातल्या. तर ह्या एकदा तुम्ही व्यवस्थित उद्याचा व्हिडिओ येण्याआधी व्यवस्थित एकदा वाचून घ्या, जास्त मोठं नाहीये, सिक्स टू सेवन पेजेस असतील तर व्यवस्थित तुम्ही एकदा हे वाचून काढणं फार गरजेचं आहे. म्हणजे एकदा तुम्ही संपवलं की फेब्रुवारीचं मासिक आपलं आर्थिक घडामोडी जे आहे ते पूर्ण होतील, नंतर उद्यापासून आपण मार्च आपण घेणार आहे, ठीक आहे. तर ज्या आणि प्लस आता याच्यासोबत तुम्हाला जे के टूच्या पी डी एफ आपण दिलेल्या आहेत, तर त्यामधून तुम्हाला दररोज पंचवीस ते तीस प्रश्न तुम्हाला न चुकता वाचायचे आहेत जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीस मधले. आतापर्यंत आहे हो तुमचं सगळं वाचून झालेलं असेल, सगळं पूर्ण झालेलं असेल, त्याची उजळणी टाकत चला सारखे सारखे, ठीक आहे. ज्यावेळी मी आता चेंज करेन त्यावेळेला तुम्ही इथं चेंज करू शकता. आणि ज्यांना कुणाला पी डी एफ ऑलरेडी हवे असतील जानेवारी तेवीस पासून इव्हन ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंतच्या सगळ्या जी के टूच्या पी डी एफ ज्या आहेत त्या आपल्याकडे मराठीमध्ये उपलब्ध आहेत, तर तुम्ही त्या घेऊ शकता. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल किंवा कम्युनिटीत आपले चेक करत चला, तिथे सुद्धा त्याचं नोटिफिकेशन जास्त ते येत जातं. प्लस टेस्ट सुद्धा सोडवत चला, कम्युनिटीमध्ये आपल्या संध्याकाळी टेस्ट होत राहतात, तर तिथे सुद्धा तुमची प्रेझेंटी लावत चला आणि प्रश्न जे असतील त्याचं उत्तर देण्याचा सर्वांनी नक्कीच प्रयत्न जो आहे हा करत चला. तर भेटूयात आता पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. सर्वांनी चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करायला विसरू नका. So thanks for watching guys and all the best.